स्पर्धा लातूर जिल्हा ज्युडो संघटनेच्या सहकार्याने आपण आयोजित करतो आहोत. ही स्पर्धा दिनांक 22 ते 24 असे 3 दिवस चालणार आहे. गिलवरकर मंगल कार्यालय, बार्शी रोड या ठिकाणी स्पर्धा पार पडेल. सब ज्युनियर गट म्हणजे 13 ते 15 या वयोगटातील ते खेळाडू असतील. मुलं मुलींमध्ये ही स्पर्धा होईल. प्रत्येक मुलांमध्ये 9 वजन गट, मुलींमध्ये 9 वजन गट अशा 18 वजन गटात ही स्पर्धा होणार आहे. आणि या 18 वजन गटासाठी 27 जिल्ह्यातून जवळजवळ 334 मुलं सहभागी होणार आहेत. आणि ही जी मुलं आहेत, ही मुलं आपापल्या जिल्ह्यांमध्ये प्रथम क्रमांकाने निवडून आलेली मुलं आहेत. ते जिल्ह्यांमध्ये प्रथम आलेली ही मुलं राज्य स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. आणि यातून जो प्रथम क्रमांकाने निवडला जाईल त्याची निवड ही राष्ट्रीय स्पर्धासाठी महाराष्ट्र संघात होणार आहे. ही स्पर्धा साधारणतः पुढील महिन्यामध्ये सप्टेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या स्पर्धेला विक्रमी असा प्रतिसाद मिळालेला आहे. आजपर्यंत सर्वात जास्त अशी नोंदणी या स्पर्धेसाठी झालेली आहे. आणि या स्पर्धेसाठी गेली 3 वर्ष आम्हाला सातत्याने जे पाठबळ देत आहेत ते आमचे पुण्यातील मित्र, नवोद्योजक आणि क्रीडा क्षेत्रात सर्वांना सहकार्य करणारे असे पुनीत बालन यांच्या पुनीत बालन ग्रुपच्या माध्यमातून या स्पर्धा प्रायोजक त्यांचं होत आहे आणि गेली 3 वर्ष ते आम्हाला यासाठी मदत करत आहेत. धन्यवाद.